नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजे भुवन्नासाहेब काळे, मुक्काम पोस्ट बाबुलतारा, तालुका परतूर, जिल्हा जालना. हे माझं एस आर टीचं दुसरं वर्ष आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय कमी खर्चात, कमी म्हणजे फक्त एक फवारणी आणि दोन एकरला पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस. बघा, हा कपास माझ्या कमराला लागलेला आहे. याची क्वालिटी बघू शकता. आणि यामध्ये कुठलीही खुरपणी नाही केलेली, फक्त तणनाशकचा वापर केलेला आहे, स्वीप पॉवर फवारणी केलेली आहे. नांगरणी नाही, कोळपणी नाही, खुरपणी नाही, रोटावेटर नाही, असा बऱ्याच प्रकारचा माझा खर्च वाचलेला आहे. आणि रासायनिक खताचं पण काम नाही पडलं, कारण जमिनीत माझ्या ऑलरेडी सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, गांडुळांचे एवढे बारीक बारीक प्राणी आहेत. हे बघा गांडुळांची विष्ठा, हे बघा का तुम्ही गांडूळ, हे बघा, असे लाखो गांडूळे जमिनीमध्ये आहेत. हे कुजल कुजलं आहे आता हे, याच्या खाली सगळे गांडूळच निघतात. हे हे बघा, याचं पूर्ण आता हे ह्या पिकासाठी एक खाद्य म्हणून तयार झालं आहे. दुकानदाराचे घरं न भरता आपणच आपल्या शेतीचा डॉक्टर व्हायचं आहे. एवढ्या वर्षापासून आपण शेती करतो, शेती परवडत नाही परवडत नाही हा आपला एकच नारा आहे. कुणाचंही ऐकायचं नाही. आपण जिच्या जीवावर जगतो तिला कधीच नाव ठेवायचं नाही. म्हणून सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण आपल्या जमिनीत असा काडी कचरा कुजवणे यामुळे आपल्या जमिनीचं कर्बाचं प्रमाण वाढतं आहे. आपल्या पिकाला असे भरपूर टॉनिक म्हणून टॉनिक फवारायची गरज नाही. हे खरं टॉनिक आहे आपल्या शेतीतलं. कसलंही सेंद्रिय रासायनिक खताचा वापर अति भडीमार करायचा नाही, पैसे घालायचं काम नाही, कारण खताचे भाव गगनाला भिडले आहेत. आपण फक्त उत्पन्न कसं वाढेल आणि खर्च कमी होईल यावरच लक्ष द्यायचं आणि आपल्या भूमातेचं रक्षण कसं होईल. भूमाता आपली मृत झालेली आहे, जमीन आपली मृत पावलेली आहे, तिला पुनर्जीवित करण्याचं काम कसं करता येईल आणि आपल्या पुढील पिढीसाठी सुपीक जमीन कशी त्यांच्या हाती देता येईल यावर लक्ष देणं गरजेचं आहे. कारण वर्षानुवर्षे आपल्या जमिनीवर, शेतीवर जगायचं आहे, त्यामुळे तिला सुपीक ठेवणं आपलं कर्तव्य आहे. ते एक पुण्याचंच काम आहे आणि आपल्या खर्चात बचत होऊन आपला घर परिवार आनंदी होण्याचं हेच एकमेव कारण आहे. एस आर टी शेती केल्यामुळे आपण आनंदी होत नाही. एस आर टी शेतीतून उत्पन्न खर्च काढून आपल्याला जे समाधान मिळतं त्यामुळे आपण आनंदी होतो. कारण घरी बसल्या बसल्या आपल्याला काहीच होणार नाही आणि पहिलं वर्ष अडचणीचंच जाणार. हे माझं दुसरं वर्ष आहे म्हणून कापसाची क्वालिटी हे ते वाढलेली आहे. जे शेतकरी पहिल्याच वर्षी एस आर टी करू पाहतात आणि त्यांना कापसाची याची क्वालिटी दिसत नाही, साहजिकच आहे. जमीन नापीक झालेली आहे, कडक झालेली आहे, एकदम ती पूर्ण रुटीनमध्ये येऊस तोवर टाईम लागल. आपल्या जमिनीत असं काडी कचरा कुजवल्याशिवाय जमीन सुपीक होणार नाही. त्यामुळे एक वर्ष जरा धीर धरायचा, गडबड करायची नाही. परवडत नाही म्हणून सोडून द्यायचं नसतंय, पुन्हा नव्यानं उभं राहायचं आहे. सर्वांना नागपंचमीच्या शुभेच्छा. धन्यवाद.